ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. ओबीसी कार्यकर्त्यांवर प्राणघातक हल्ला, 1.5 महिना उलटूनही आरोपी अटक बाहेर, पोलीस तपासावर गंभीर प्रश्न. माजलगाव, जिल्हा बीड येथे 1.5 महिन्यापूर्वी ओबीसी समाजातील कार्यकर्त्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याप्रकरणी माजलगाव पोलीस ठाण्यात FIR दाखल असूनही अद्याप कोणतीही ठोस अटक झालेली नाही. ही बाब आता गंभीर चर्चेचा विषय ठरत आहे. या प्रकरणाची पार्श्वभूमी. तक्रारीनुसार पीडित ओबीसी कार्यकर्त्यावर हत्येच्या उद्देशानं हल्ला करण्यात आला. हल्ल्यानंतर जखमी अवस्थेत उपचार घेण्यात आले. या प्रकरणी माजलगाव पोलीस ठाण्यात गंभीर कलमांखाली गुन्हा नोंद झाल्याची माहिती आहे. तपासादरम्यान घटनास्थळी परिसरातील CCTV footage उपलब्ध असल्याचा उल्लेख असूनही पुढील कारवाई संथ असल्याचा आरोप केला जात आहे. ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांनी उपस्थित केलेले ठोस प्रश्न. ओबीसी योद्धे बबन करवर माजलगाव यांनी ॲडव्होकेट मंगेश ससाणे मदतीने त्यांच्यामार्फत पोलीस ठाण्यात जाऊन ॲडव्होकेट ससाणे यांनी थेट जाब विचारताना खालील प्रश्न उपस्थित केले. FIR नोंद असूनही 1.5 महिन्यात अटक का नाही? CCTV footage उपलब्ध असताना आरोपी ओळख पटवण्यात विलंब का? तपासात कोणत्या टप्प्यावर अडथळा आहे, तांत्रिक की प्रशासकीय? पीडिताच्या सुरक्षिततेसाठी कोणती ठोस पावले उचलली? पुरावे नष्ट होण्याचा धोका असताना तपासाची गती का वाढवली नाही? पोलिसांची भूमिका. या प्रकरणात पोलीस तपास सुरू असल्याचं सांगितलं जात असलं तरी अटक कारवाईबाबत ठोस वेळापत्रक जाहीर झालेलं नाही. त्यामुळे समाजात असंतोष वाढत आहे. बबन करवर यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की लवकरात लवकर आरोपी अटक झाले नाहीत तर कायदेशीर मार्गाने तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असं ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांनी सांगितलं आहे. हा प्रकार फक्त एका व्यक्तीवरचा हल्ला नसून कायदा सुव्यवस्थेच्या अंमलबजावणीचा कस पाहणारा आहे. FIR, CCTV आणि जखमीचे वैद्यकीय पुरावे असताना तपासाची गती वाढणे अपेक्षित आहे.
आज आम्ही माजलगाव पोलीस स्टेशनला भेट दिली यासाठी आमचे जे सहकारी आहेत ओबीसी चळवळीमधील पवन करवर यांना 2 महिन्यापूर्वी अत्यंत निर्दयीपणे मारहाण झाली होती. त्यांचे दोन्ही पाय हात फ्रॅक्चर केले होते, त्यांचं डोकं फोडलं होतं, थोडक्यामध्ये बचावले. आता हा जीव घेणा हल्ला होता, एक खून करण्याच्या दृष्टीनेच हे सगळं झालं होतं. 2 महिन्यापूर्वी ही घटना घडली. हे 1.5 महिना दवाखान्यामध्ये ॲडमिट होते. याच्यामध्ये FIR झाली. हे जगताप जे 2 बंधू आहेत, जे हॉटेल चालक, ते मुख्य आरोपी आणि इतर 5 ते 6 जण. त्याच्यानंतर मग पुरवणी जबाबामध्ये आणखीन आरोपींची नावं सांगितलेली आहेत. तर हे सगळं असताना अजूनपर्यंत एकही आरोपी निष्पन्न झालेला नाही. त्यातल्या एका आरोपीने हँडिकॅप आहे म्हणून बेल घेतलेला आहे. या संदर्भामध्ये चौकशी करण्यासाठी, पाठपुरावा करण्यासाठी आज आम्ही इथं या पोलीस स्टेशनला आलो. इथले सिनियर PI कोळी साहेब त्यांच्याशी आम्ही भेट घेतली आणि नक्की काय प्रकारे, कुठली मजबुरी आहे, कशामुळे आरोपी सापडत नाहीयेत, का इथं कुणाचा दबाव आहे, हे सगळं आम्ही तिथं त्यांच्याशी आम्ही विचारलं, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यावर उत्तर देताना कोळी साहेबांनी सांगितलं की हे जे आरोपी आहेत ते औरंगाबाद खंडपीठामध्ये हँडिकॅप आहे म्हणून IO to से न करता त्यांना बेल मिळालेला आहे, पण आम्ही शोधात आहोत, CDR आम्ही काढलेला आहोत. त्यांनी आम्हाला असा भरोसा दिला. यांच्याबरोबर कॅबिनेट मिनिस्टर OBC मंत्री अतुल सावे साहेबांशी बोलणं करून दिलं. त्याच्यानंतर राज्याचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेबांनी पण त्यांच्याशी बोलून त्यांना सूचना दिलेल्या आहेत. आमचं म्हणणं असं आहे की इतर प्रकरणामध्ये प्रशासन, गृह खातं जेवढ्या तडफेनं काम करतं, तेच ओबीसीवर अन्याय झाल्यानंतर 2 महिने जर आरोपी सापडत नसेल तर कुठंतरी आमच्यामध्ये अन्यायाची भावना नक्कीच आहे. आम्हाला न्याय मिळत नाही, शंकेचं कुठंतरी पाल चुकचुकते. हे आज आम्ही इथं या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना बोलून दाखवलेलं आहे. त्यांनी आम्हाला सध्या तरी आश्वस्त केलेलं आहे. या संदर्भामध्ये हायकोर्टामध्ये 17 डिसेंबरला तारीख आहे, तिथं आम्ही या जामिनाला विरोध करणार आहोत असंच त्यांनी सांगितलेलं आहे. आम्ही आता 17 तारखेपर्यंत आम्ही वाट पाहू, 17 तारखेला काय होते ते बघू. जर हे आरोपी निष्पन्न झाले नाहीत तर या संदर्भामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करू, मग ठिय्या आंदोलन करू. आम्ही मग सरकार दप्तरी मग तिथं मग सभागृहामध्ये जे कोण विरोधी पक्ष नेते असतील, बाकी ओबीसी नेते असतील किंवा अनेक गृहमंत्री असतील, यांच्याकडे याबाबत पाठपुरावा करू आणि त्याच्या पुढे जाऊन आम्ही प्रायव्हेट फौजदारी आम्हाला नाईलाजानं दिवाणी न्यायालयात करावी लागेल, हायकोर्टामध्ये रीट करावी लागेल, हे आमच्याकडे पर्याय उपलब्ध आहेत. पण हे जे आज पोलीस प्रशासनातल्या अधिकाऱ्यांशी जे आमचं बोलणं झालेलं आहे, प्रायमा फेसी त्यांनी आम्हाला सांगितलंय की आम्ही या संदर्भामध्ये प्रामाणिकपणे काम करतोय, त्यांनी सगळं दाखवलं, तर आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे. 17 तारखेला काय होते ते बघू, त्यानंतरची रूपरेषा आम्ही ठरवू. पण आमच्या पवन करवर म्हणजे आमचा ओबीसीचा एक मराठवाड्यातला चेहरा आहे, त्याच्यावर झालेला हा अन्याय, याच्यासाठी त्याला अन्यायाला न्याय देण्यासाठी आम्ही सर्वजण त्याच्या खांद्याला खांदा लावून उभं राहू, त्याला एकटं पडून देणार नाही आणि ह्या आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करून लवकरात लवकर त्यांना अटक करून त्यांना शिक्षा कशी होईल या संदर्भामध्ये आम्ही पाठपुरावा करू. ओके.